चांगला मनुष्य कोण? अधित्येदं यथाशास्त्रम नरो जानाति सत्तमः धर्मोपदेश विश्वात कार्यालकार्या शुभाशुभम. 2. धर्माचा उपदेश देणारे, कार्य अकार्य, शुभ अशुभ सांगणारे हे नीतिशास्त्र वाचून जो याला सत्य स्वरूपात जाणतो तोच श्रेष्ठ मनुष्य होय. या नीतिशास्त्रात कर्माची व्याख्या करताना काय केले पाहिजे, काय नाही करावे, काय चांगले आहे, काय वाईट आहे इत्यादी ज्ञानाचे वर्णन केले आहे. याचे अध्ययन करून आपल्या जीवनात आचरणारा मनुष्यच श्रेष्ठ मनुष्य आहे. आचार्य विष्णुगुप्त चाणक्य यांचे येथे म्हणणे आहे की ज्ञानी व्यक्ती नीतिशास्त्र वाचून जाणून घेते की त्याच्यासाठी काय करणे योग्य व काय करणे अयोग्य आहे. त्याबरोबरच त्याला कर्माच्या चांगल्या वाईटाविषयीचे सुद्धा ज्ञान होत जाते. कर्तव्याप्रती व्यक्तीने ज्ञानाने मिळविलेली, प्राप्त करून घेतलेली ही दृष्टीच धर्मोपदेशांचा मुख्य परस्पर व्यवहार, संबंध व प्रयोजन आहे. कार्याच्या प्रती व्यक्तीचा धर्मच व्यक्तिधर्म, मानवधर्म समजला जातो. अर्थात मनुष्य किंवा एखाद्या वस्तूचा गुण आणि स्वभाव म्हणजे जसा अग्नीचा धर्म जाळणे व पाण्याचा धर्म विझविणे आहे, त्याच प्रकारे राजनीती काही कर्मधर्माला अनुकूल असतात व फार काही धर्माच्या विरुद्ध असतात. गीतेमध्ये कृष्णाने युद्धाच्या वेळी अर्जुनाला क्षत्रिय धर्म याच अर्थाने सांगितला होता की रणांगणावर जेव्हा शत्रू समोर येतो तेव्हा युद्ध करणे हाच क्षत्रियाचा एकमेव धर्म असतो. युद्धातून पलायन किंवा पाठ फिरविणे डरपोकपणा समजला जातो. याच अर्थाने आचार्य चाणक्य धर्माला ज्ञानसंमत समजतात.